सर, आपला परिचय काय आहे आणि कुठल्या पक्षाकडनं कुठल्या लोकसभा मतदारसंघातून तुम्ही उभे आहात?
मी अवचितराव सयाम, चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवित आहोत. मी जनसेवा गोंडवाना पार्टीचा अधिकृत उमेदवार आहो आणि जनसेवा गोंडवाना पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहो. माझं निवडणूक चिन्ह TV आहे आणि मी या मतदारसंघामध्ये पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवत आहोत.
बरं, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या समस्या कुठल्या कुठल्या आहेत आणि त्या सोडविण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
चंद्रपूर मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठी समस्या अशी आहे की हा मतदारसंघ चंद्रपूर, वणी, आर्णी या भागात जोडलेला आहे. वणी, आर्णी, केळापूर हा भाग आदिवासी बहुल असा भाग आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर चंद्रपूर शहराच्या अवतीभोवती सगळे MIDCमध्ये सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आलेल्या आहेत, सिमेंटच्या कंपन्या आहेत. पण ज्या भागामध्ये खरंच गरज आहे त्या भागात कुठल्याही पद्धतीचा उद्योग गेला नाही. तो म्हणजे आपण आर्णी, पांढरकवडा, केळापूर, वणी या भागामध्ये कुठलाही मोठा उद्योग नाही आहे आणि जे उद्योग इथं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्याच्यामध्ये जो कामगार आलेला आहे तो बाहेरच्या प्रदेशातील आलेला आहे आणि स्थानिकांच्या हाताला काम नाही. मुलं बेरोजगार झालेले आहेत, अगोदरच नोकऱ्या नाही, त्याच्यामध्ये ही एक भरतीची मार आहे. त्याच्यामुळे जेव्हा म्हणजे आता मी निवडणूक लढवत आहो, मी जर या पक्षाच्या वतीनं निवडून आलो तर निश्चितपणे युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न कशा पद्धतीनं सोडता येईल याच्यावर प्रामुख्याने माझा भर राहील. महिलांच्या प्रश्नाकडे माझं प्रामुख्याने लक्ष आहे. तो विषय असा आहे की मी बँक ऑफ इंडियामध्ये 30 ते 35 वर्ष नोकरी केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अनेक प्रश्न महिलांचे आहेत, अनेक योजना महिलांसाठी आहे, पण त्या त्यापर्यंत पोहोचल्या जात नाही. बऱ्याचशा लोकांजवळ कागदपत्र नाही आहेत, त्याच्यामुळे त्या योजनांचा लाभ घेत नाही. आता मी दारोदारी जाऊन पत्रकं जेव्हा वाटतो तेव्हा आमच्या लक्षात येतं की आम्हाला ह्या योजनाचा लाभ मिळाला नाही, आम्हाला त्या योजनेचा लाभ मिळाला नाही, कारण आमच्याकडे कागदपत्र नाही. या गरीब, वंचित, शोषित, पीडित, दलित, आदिवासी या लोकांकडे हे जे प्रस्थापित राजकीय पक्षांचे लोक आहेत हे प्रामुख्याने लक्ष देत नाही. त्याच्यामुळे व्यथा आणि वेदना यांचा या सगळ्या व्यवस्थेने महापूर आणलेला आहे.
चंद्रपूर जो भाग आहे त्याच्यामध्ये शैक्षणिक दृष्टिकोनातून फार विकसित नाही. दुसरा प्रश्न, तिथे बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कंपन्या आहेत पण तिथे बाहेरचे कामगार आहेत, स्थानिकांना काम नाही तिथे. याच्याकडे तुम्ही कसं बघता? आणि तिथे पर्यावरणाचा जो आहे, कोलचा जो आहे तो खूप मोठा विषय आहे कोल प्रश्नावरती. आणि तिथे असं म्हटलं जातं की पर्यावरणामुळे तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हानी होत आहे चंद्रपूरमध्ये. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा असा आहे की इथं जे कोलमाइन्स आलेले आहे त्याच्यामुळे सगळीकडे धुळीचं साम्राज्य झालेलं आहे. या धुळीच्या साम्राज्यामुळे आरोग्यावर परिणाम झालेला आहे आणि याच्यावर कशा पद्धतीनं बंधनं आणता येईल. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की या जिल्ह्यामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, जो महिलांचा प्रश्न आहे, तो तर आम्ही सोडवणार. शैक्षणिकदृष्ट्या या जिल्ह्यामध्ये मुख्यतः पाहिलं तर सगळे शैक्षणिक केंद्र चंद्रपूरमध्येच स्थायिक झालेले आहे. बाहेर जो पांढरकवडा आहे, वणी आहे, आर्णी आहे, केळापूर आहे, घाटंजी आहे, या भागामध्ये शैक्षणिकदृष्ट्या फार मोठ्या अशा सोयीसवलती या लोकांनी पुरवल्या नाही आणि दुर्लक्षित असा तो भाग आहे. सगळे जे खासदार या भागातून निवडून येतात त्यांना सगळ्यांना प्रचंड बहुमत त्याच भागातून मिळतं आणि त्या भागाच्या भरोश्यावर हे लोक निवडून येतात. परंतु त्या भागाच्या विकासाचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा मात्र हे दुर्लक्ष करतात आणि चंद्रपूर शहराचा विकास कशा पद्धतीने जास्तीत जास्त होईल याकडे ते प्रामुख्यानं लक्ष देतात.
बरं, रोड इन्फ्रास्ट्रक्चर आणि फॉरेस्ट हे दोन विषय तिथे महत्त्वाचे आहेत. म्हणजे खूप मोठा जो पॅच आहे तो फॉरेस्टचा आहे आणि टुरिझम जो आहे त्या अनुषंगाने टुरिझम जोडलेला आहे. ते वाढवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात आणि फॉरेस्ट जो आहे त्या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
बरोबर. फॉरेस्टच्या संदर्भामध्ये वन हक्क कायदा जो आहे तो अतिशय किचकट आहे. त्या वन हक्क कायद्यामुळे आमच्या जो जंगल भागात जो आमचा समाज राहतो तो कुठलाही असो, जो शेतकरी असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला त्या जंगलाच्या कायदे कानूनचं पालन करावं लागते आणि जंगलाचे जे नियम आहेत ते अतिशय कडक आहे. परंतु मी जेव्हा खासदार म्हणून जाईल तेव्हा वन हक्क कायद्यामध्ये सुधारित काहीतरी नियम करता येऊन समाजाच्या दृष्टिकोनातून, जनतेच्या दृष्टिकोनातून त्यांना कशा पद्धतीचा न्याय मिळवून देता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.